हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग म्हणेन मी सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ ताईंनो, कशा आहात सर्वजणी? मजेत आहे ना? तर सर्वीकडेच नवरात्राची तयारी चालू आहे. देवी बसवण्याची तयारी सर्वजणी आपापल्या परीने कामात आहेत. कोणाची आवरावर चालू आहे तर कोणाचं काही, तर सर्वच जण खूप बिझी आहे नाही का? तर बिझी असूनसुद्धा आपण सर्व आपल्या स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. आणि वेळ देऊन आपण ना, सॉरी, वेळ देऊन म्हणजे आपण ना स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे आवर्जून. कसं आहे ना, ह्या कामात धावपळीत आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही आणि नंतर मग आपले दुखणे उमळतात. त्यामुळे काम जेवढं आपल्याला आहे, प्रिय आहे, ते तेवढंच आपण आपल्या सेहतकडे, आपल्या तब्येतीकडेही लक्ष दिले पाहिजे. असो, तर मी इथे चपाती बनवत आहे. माझी घडीची चपाती असते. मला दुसरी साधी चपाती येते, पण आमच्या इथे घडीचीच चपाती सर्वांना आवडते. कसं आहे ना, घडीची चपातीने सर्व काही जे चपातीच्या आतले हे असतात ना, काय म्हणतो आपण त्याला, एक एक वेगवेगळे आवरण होतात आणि छान अशी नरम राहते चपाती दिवसभर. दुसऱ्या दिवशीसुद्धा जर तुम्ही शिळी चपाती घेतली तरी पण ही नरमच राहणार. अशा प्रकारची चपाती तुम्ही करून पहा, खूप छान लागते अशी चपाती. आणि थोडंसं वरतून मी तेलही लावत आहे. तेल लावल्याने चपाती टिकतेही आणि दिसायलाही छान दिसते नाही का. तर मी इथे चपाती बनवून घेत आहे. सर्व सर्व काही घरातले दुसरे कामं आटोपले मी आणि किचनमध्ये आली होती स्वयंपाक करायला. आणि मुले आवरतायत त्यांचे त्यांचे आवरून शाळेमध्ये गेली होती आणि तेही तुमचे दादाही दुकानावर गेले होते. त्यामुळे मी माझी कामे अशी शांततेनं मन लावून असा स्वयंपाक चालू आहे माझा. आणि चपाती बनवून घेते, नंतर एक भाकरी बनवून घेतली मी. सकाळी मुलांना कोणाला इडली, कोणाला डोसा, चटणी असं सर्व काही बनवून झालं आहे माझं, नाश्त्याचं वेगळं असं. आणि आता ही दुपारची जेवणाची तयारी होती. दुपारी मी साधं सिंपलच जेवण बनवलं. चपाती बनवली, चण्याची भाजी बनवली आणि थोडीशी नारळाची चटणी होती पातळ, ती ठेवून दिली मी. तर छान अशा गोल गोल अशा चपात्या बनवून झाल्या आहे माझ्या. सर्वीकडे ना घट बसवला जातो घरामध्ये. जसं की आपला घट बसवणं म्हणजे देवीचं आगमन असतं. देवी म्हणून आपण ते बसवत असतो. तर काही भागात पहा देवाला आंघोळी घालत नाहीत. नवरात्रामध्ये देव आहे ना ते म्हणजे कोणालाच आंघोळ घालून पूजा वगैरे करत नाहीत. दुरून फक्त फुलं वगैरे व्हावी असंच मी लहानपणापासून ऐकत आले. त्यामुळे आमच्या इकडे तर असंच करतात की नवरात्रामध्ये 9 दिवस ना देवांना आंघोळसुद्धा घातले जात नाही आणि देवीची पूजा केली जाते फक्त आणि घटस्थापना करतात. तर यावर्षी आमच्याकडे घटस्थापना नाही आहे, दरवर्षी असते, पण ह्यावर्षी काही मी घट बसवला नाही आहे, म्हणजे बसवणार नाही आहे. आणि इथे माझं सर्व काही कामं आटपलं की नंतर मला आज ब्लाऊज शिवायचं होतं, तर मी इथे भाकरी करून घेतली. भाकरी सर्वांना नाही आवडत, मला एकटीलाच आवडते, त्यामुळे मी फक्त एकच भाकरी बनवली होती. आणि पहा भाकरी अशी टम अशी छान फुगली आहे. हा ना मी चपाती ठेवण्याचा हा जो डब्बा आहे ना तो मी काल परवाच आणला आहे. छान आहे ना, कसा वाटला तुम्हाला? आणि इथे पहा मी हे बाउलमध्ये चणे सकाळी जे चणे बनवले ना भाजीसाठी तर ते काढून घेतले आहे. बस साधे सिंपल कांदा, टोमॅटो आणि थोडासा मसाला, लसूण अद्रक पेस्ट, जिरं मोहरी असं टाकून फोडणी दिलं आणि छान असे चणे बनवून घेतले. त्यानंतर मग किचन ओटा आवरून घेतला. कसं आहे ना, स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा लगे लगे आवरला ना तर तो स्वच्छ राहतो. स्वयंपाक केल्यानंतर किचन ओट्यावर घाण मला अजिबात आवडत नाही. तसंही स्वयंपाक केला ना तर सर्व स्वच्छता करून घेतली पाहिजे. याने ना दुसरं काही स्वयंपाक करायलाही आपल्याला नंतर उल्हास येतो आणि आपलं मनही फ्रेश राहते. आणि आपण कसं स्वयंपाक करतो ना त्यामुळे त्याची स्वच्छता ठेवणं ही प्रथम आपली जिम्मेदारी आहे. त्यामुळे कंटाळा न करता सर्वांनी स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा जरूर साफ करत जा, याने स्वच्छता राहते आणि खूप छानही वाटते, प्रसन्न वाटते असं.
काही जणीला आदत असते की स्वयंपाक केल्यानंतर किचन ओटा तसाच सोडतात व नंतर करू करू म्हणून नंतर पुढची कामे आपल्याला दुसरी कामे लागतात, त्यामुळे तो तसंच राहतो. माणसाचं मन, घर हे स्वच्छ राहिलं ना तर खरंच खूप छान असं वाटते, खूप छान फिलिंग येते. आणि हे पहा, मी हॉलमध्ये आले आणि हॉलमध्ये सर्वांनी सकाळी नाश्ता वगैरे करून गेले होते सर्वजण आणि ती भांडी तशीच होती. तर मी नंतर हॉलमधले सर्व भांडे पसारा काही आवरून घेतला आणि आवरावर केल्यानंतर मग एकदम छान आणि प्रसन्न वाटते. तर I hope माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मी सोनाली, भेटूया पुन्हा नवीन एका माझ्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून आभार. Bye bye.